नगरपालिका निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये येऊन ठेपली आहे. असे असताना उमेदवारांची प्रचारासाठी मोठी लगबग सुरू झाली आहे. होम टू होम जाऊन उमेदवार मतदारांचे आशीर्वाद घेत आहेत. प्रभाग क्रमांक 7 या प्रभागाकडे शहरासह संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. हा प्रभाग प्रतिष्ठेचा मानला जातो. भाजपचे अधिकृत उमेदवार असलेले नाहाटा भरत बन्सीलाल आणि घोडके साखराबाई हे उमेदवार रिंगणामध्ये आहेत. आपल्या नेत्यांनी शहराच्या विकासासाठी केलेल्या कामाच्या जोरावरती त्यांचा प्रचार सुरू आहे. यामध्ये भागचंद घोडके यांनी बरेच दिवस नगराध्यक्ष आणि नगरसेवक पद भूषवलं आहे. त्यामुळे त्यांनी अनेक कामं मार्गी लावलेली आहेत. तर भरत नाहाटा यांचा देखील जनसंपर्क चांगला आहे आणि ते देखील मागील वेळेस नगरसेवक असल्यामुळे त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये अनेक विकास कामं केली होती. मतदारांच्या गाठीभेटी घेऊन विकासाच्या जोरावरती उमेदवार मतदारांना मत देण्याची विनंती करत आहेत.
मतदार बंधू भगिनींनो, आज श्रीगोंदा नगर परिषदेची या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना आज 7 नंबर प्रभागामधून ब मधून माझी उमेदवारी आणि अ मधून भागचंद तात्या घोडके यांच्या सुविद्य पत्नी साखरबाई घोडके यांची उमेदवारी आहे. त्याचबरोबर नगराध्यक्षपदासाठी सुनीताताई शिंदे यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर झाली आहे आणि खऱ्या अर्थानं प्रचारामध्ये आज फिरत असताना चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी या सर्व मतदारांच्या तर्फे मला मिळतो आहे. खरं तर मागील पंचवार्षिकमध्ये प्रभाग क्रमांक 4मधून मी उमेदवारी केली होती आणि तिथूनही सर्वात जास्त वोटिंग मला मिळालं होतं आणि सगळ्यात जास्त वोटिंग मिळून मी त्या ठिकाणून निवडून आलो होतो. विरोधकांनी अनेक प्रकारचा प्रचार केला की हे नगरसेवक परत आले नाहीत किंवा यांनी काम केलं नाही, परंतु मी या ठिकाणी खात्रीपूर्वक जनतेला सांगू इच्छितो की ज्या ठिकाणी बायपास सुरू झाला त्या ठिकाणी माझा वार्ड सुरू होतो आणि जिथे बायपास संपतो तिथे माझा वार्ड संपतो. तो बायपासचा रस्ता जो 4.5 कोटीचा झाला तो चांगला करण्यामध्ये माझा 100% खारीचा वाटा तरी आहे आणि हा रस्ता चांगला होत असताना अत्यंत प्रामाणिकपणे मी नगरपालिकेमध्ये काम केलं. त्याचबरोबर ज्या ठिकाणी मला लोकांना शब्द द्यावा लागला रस्त्याच्या संदर्भात, परंतु नगरपालिकेमार्फत ते रस्ते होऊ शकले नाहीत, ते रस्ते मी माझ्या स्वतःच्या पैशाच्या खर्चामधून ते केले. आणि हे मग बाबुर्डे रोडचा रस्ता असेल, गणेशनगरचा रस्ता असेल, आनंदकर मळ्यातला रस्ता असेल, हे सर्व रस्ते मी माझ्या स्वतःच्या पैशाने केले. याचं कारण फक्त एकच की सर्वसामान्य जनतेला आपण जो शब्द दिला तो 100% पाळायचं काम मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये केलं आणि नगरपालिकेमध्ये काम करत असताना कुठेही चुकीचं काम किंवा कुठेही चुकीचं ठेके घेण्याचं काम किंवा कुठल्या ठेकेदाराला 2 रुपये मागण्याचं काम किंवा कसल्याही प्रकारचा भ्रष्टाचार करण्याचं काम मी माझ्या आयुष्यात केलं नाही. ह्याच धर्तीवरती आज मतदारांना मी ह्या हक्काने या ठिकाणी मत मागण्यासाठी प्रभाग क्रमांक 7मध्ये उभा आहे आणि या ठिकाणी मला जनतेचा अत्यंत चांगला असा प्रतिसाद आहे. त्या प्रतिसादाच्या जोरावरती मी येत्या 27 तारखेला होत असणाऱ्या मतदानाच्या दिवशी 100% मला विजय होईल याची मला खात्री आहे. आणि ह्या विजय होत असताना मी सर्व मतदारांचं या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो की माझा या ठिकाणी नवीन वार्ड असताना देखील मला अत्यंत सारसपणाने आणि चांगल्या पद्धतीनं माझं उत्स्फूर्त स्वागत ह्या सर्वांनी केलं, त्याबद्दल मी यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि होत असलेल्या निवडणुकीमध्ये कमळाच्या चिन्हाच्या पुढं बटन दाबून आपण सर्व नगरसेवकांना निवडून द्यावं अशी श्रीगोंदेकरांच्या जनतेला मी या ठिकाणी आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी 24 तास, श्रीगोंदा.